नमस्कार, मी विजय घागरे, All India Crime News Express आपलं स्वागत आहे. सालाबादप्रमाणे यावर्षीही श्री सिद्ध रामेश्वराच्या यात्रेची तयारी सुरू असताना मानाचा दोन नंबरचा नंदी ध्वजाची विधिवत पूजा पूजेची परंपरा तिसऱ्या पिढीत ही श्री विश्वनाथ साबळे मालक, श्री ॲडव्होकेट श्रवण साबळे मालक यांनी आजही उत्साही भक्तिमय वातावरणात सोलापूरमध्ये सोलापूरचे आमदार देवेंद्रदादा कोठे, शिवा पाटील, विश्वास अग्रवाल, सागरवाले, राजन कामत, श्री शैल्य वरदा भाऊसाहेब कदम, श्रीकांत शेडे शेंडे, लिंगाप्पा मासळी, सुदेश बाबुळगाव सुदेश बाबुळगावकर, आकाश चनपुरे व इतर मान्यवरांच्या उपस्थितीत स्वगृही पार पडला. यावेळी हर बोलो हरश्री शिवयोगी सिद्ध रामेश्वर महाराज की जय या गजराने परिसर भक्तिमय झाला होता. पूजेनंतर महाप्रसादाचे आयोजन केले होते. ही बातमीवृत्त संकलन केली आहे All India Crime News Expressचे महाराष्ट्र प्रतिनिधी अंकुश कदम यांनी.